लाडक्या बहिणींना आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित लाभ मिळणार आहे.
आणि त्यानुसार बँक खात्यात 1500 रुपये नाही तर 3000 रुपये जमा होतील.
फार कौतुक पण होतं आणि अनेक वेळा टीकाही होती. काय खरं एक हे एवढं क्रायटेरिया वेगवेगळे लावायचे, म्हणजे निवडणुकीच्या आधी नव्हते मग लावले, नेमकं कशामुळे एवढं सगळं?
नाही, खरं तर प्रशंसा होणं आणि टीका होणं दोन्ही गोष्टी एका योजनेच्या चांगल्या राबवण्याचे परिणाम असतात असं मला वाटतं. कारण टीकाही होणं, ती सकारात्मक टीका असो, ती कशा पद्धतीनं आपण घेतो याला जास्ती महत्त्व मी देते. त्यामुळे ज्या वेळेला मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना जाहीर करण्यात आली होती, फार क्रिटिकल म्हणजे कमी वेळामध्ये आम्हाला ती योजना राबवायची होती, कारण 28 जून 2024ला ती घोषित करण्यात आली आणि त्याच्यानंतर 1 जुलैपासून आम्ही त्याची अंमलबजावणी सुरू केली. फार मर्यादित कालावधीमध्ये ऑक्टोबर 2024पर्यंत जवळपास 2 कोटी 60 लाखपेक्षा जास्ती महिलांनी रजिस्ट्रेशन केले या लाभासाठी. आणि त्याची चर्चा यासाठी जास्ती होते की त्याचे इम्पॅक्ट्स सगळ्या बाजूंनी, पॉलिटिकल असो, पॉझिटिव्ह असो, निगेटिव्ह असो, आणि त्याचं क्वांटम जी आहे, व्याप्ती जी आहे योजनाची, ती इतर योजनांच्या तुलनेमध्ये मोठी असल्यामुळे मला असं वाटतं की त्याची चर्चा ही जास्ती प्रमाणात होते आणि त्यामुळे ती अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं कशी राबवली जाईल याकडे विभाग म्हणून आम्ही जास्ती लक्ष देत असतो.
सगळ्या गोष्टीमध्ये चर्चा आत्ता राष्ट्रवादीच्या दोन्ही विलिनीकरणाची खूप आहे. खरंच दोन्ही राष्ट्रवादीने एकत्रित यावं हे तुमचं मत आहे? कारण की शेवटी तुम्ही अनेक आधी एकच होत, आता काही निमित्तानं वेगळे झालात, पुढे येतील असं दिसतंय?
आता येतील की नाही हा निर्णय तर दोन्ही पक्षातले वरिष्ठ घेतील, पण मी काम केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून 99 पासून स्थापना झाली.
अर्थ हा पण तुमचं व्यक्तिगत.
मी पक्ष संघटनेमध्ये 2011 पासून काम केलं आहे. मी राष्ट्रवादी युवती संघटनेपासून सुरुवात केली आणि जवळपास आता 15-16 वर्षाचा कालावधी मलाही संघटनेमध्ये आणि नंतर निवडणुकीच्या राजकारणामध्ये झाला. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला सुरुवातीच्या कालावधीमध्येही वेळोवेळी मिळायचं. आत्ताही कधी त्यांच्याकडनं काही विभागाच्या संदर्भातल्या काही सूचना आल्या किंवा कधी फार क्वचित असे येतात, कारण आज तसं बघायला गेलं तर राज्याचे आमचे तिन्ही जे नेतृत्व आहेत त्यांना आदरणीय पवार साहेबांकडून काही सूचना किंवा काही चर्चा असेल तर म्हणजे राजकीयपेक्षा सरकार व्यवस्थित म्हणजे कामकाजाच्या दृष्टिकोनातून वगैरे, तर आजही आमच्या विभागाकडे काही आल्या तरी निश्चितपणाने साहेबांनी दिल्या किंवा आणखीन त्यांच्यापैकी तिथे जयंत पाटील साहेब आहेत किंवा सुप्रियाताई आहेत, चांगले सजेशन्स किंवा त्यांच्याकडनं सुद्धा मार्गदर्शन मिळतं आणि मला वाटतं एक सकारात्मक पद्धतीनं जे राजकारण करणारे असतात त्यांच्यासाठी त्या गोष्टी महत्त्वपूर्ण असतातच आणि एकत्रितपणाचा कोणाचंही त्या संदर्भातलं काही निगेटिव्ह थॉट्स असण्याचे कारण नाही, पण आमचे जे नेतृत्व निर्णय घेतील त्या पद्धतीनं आम्ही एक नेतृत्व निवडलं, आता त्या नेतृत्वावर आहे की त्यांनी कुठला राजकीय निर्णय घ्यायचा पुढे.
म्हणजे तुम्ही सकारात्मक आहात ह्या सगळ्या गोष्टीप्रमाणे.
कुठल्याच बाबतीमध्ये पॉलिटिक्समध्ये नकारात्मक राहून चालत नसतं, त्यामुळे आम्ही आमच्या नेत्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि ते नेता जे निर्णय घेतील त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण जे अपडेट आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. कारण आपण बघू शकतो की व्हिडिओमध्ये जे आदिती तटकरे आहे त्यांची जी मीटिंग आहे ती घेण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये त्यांनी जे विशेष जे महत्त्वपूर्ण जे माहिती आहे ते Ladki bahin योजनेबद्दल सांगितलेले आहेत. Ladki bahin योजनेची जी पुढची जी हालचाल असणार आहे, म्हणजेच आपल्याला माहिती आहे की Ladki bahin योजनेचा 2100 बाबतचा निर्णय अधिवेशनामध्ये घेण्यात आलेला आहे, त्यावरती चर्चाही रंगली आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार यावरती देखील चर्चा झालेली होती. सोबतच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांच्या नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो हप्ता होता तो अजूनपर्यंत जमा करण्यात आलेला नव्हता, परंतु आता त्याचा जो GR आहे तो निर्गमित झालेला आहे. आपण GR सुद्धा वाचलेला असेल, तुम्हाला कळालेच असेल. यासाठी जो निधी होता त्या निधींची तरतूदसुद्धा झाली आहे आणि आदिवासी विभागाकडून जो 400 कोटींचा निधी होता तो सुद्धा मागवण्यात आलेला आहे. याचा अर्थ तुम्हाला समजू शकतो की तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती कधी मिळणार. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती जो तुमचा हप्ता असणार आहे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा 3000 रुपयाची रक्कम प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. सोबत तुमचा KYCचा प्रश्न होता, ज्यांनी KYC केली नाही त्यांना हप्ता मिळणार का, तर त्यांनासुद्धा हप्ता वितरित केला जात आहे आणि ज्यांनी KYC केली आहे त्यांनासुद्धा हप्ता मिळत आहे. परंतु KYC केली नसेल तर 31 तारीख ही लास्ट असल्याने तुम्ही लवकरात लवकर ती KYC करून घ्या, जेणेकरून तुमची जी KYC असणार आहे त्यासाठी तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. कारण शेवटचे जे दिवस असतात त्यामध्ये जी साईट असते ती चांगल्या प्रकारे चालत नाही आहे. आता वेबसाईट चांगली चालत आहे, त्यामुळे KYC तुम्ही करून घ्या आणि त्यानंतरच तुमच्या नवीन वर्षापासून तुमच्या खात्यावरती 2100 रुपयाचा हप्ता देखील जमा केला जाणार आहे. सध्या 1500 रुपयाचे जे 2 हप्ते आहेत 3000 रुपयाची रक्कम ती जमा केली जात आहे.